जुनी पेन्शन योजना पूर्ववत लागू करावी या मागणीसाठी राज्य सरकारी कर्मचारी आणि शिक्षक समन्वय समितीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणं आंदोलन केलं.
एकच मिशन. अरे कोण म्हणता देत नाही? अरे कोण म्हणता देत नाही? पेन्शन आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची.
पेन्शन आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची.
खासगी प्राथमिक शिक्षक महासंघाचे राज्य सचिव विठ्ठल उरमुडे, जिल्हा सचिव शेखर उंडे यांनी जिल्हाधिकाऱ्यांना मागण्यांचं निवेदन दिलं.
आज अहमदनगर जिल्ह्यातील सर्व जुनी पेन्शन कोर कमिटी आणि सर्व समन्वय समितीच्या वतीने सर्व 2005 पूर्वीच्या आणि नंतरच्या कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू व्हावी या दृष्टिकोनातून अहमदनगर जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी धरणे आंदोलन करण्यात आलं. सर्व संघटनांचे प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक सर्व संघटनांचे पदाधिकारी, त्याचबरोबर जिल्हा परिषद कर्मचारी सर्व संघटनांचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. शासनाला सर्व संघटनांच्या वतीनं आज संपूर्ण महाराष्ट्रभर सर्व जिल्ह्यामध्ये सर्व कर्मचारी आणि समन्वय समितीच्या वतीनं प्रत्येक जिल्ह्यामध्ये छत्री आंदोलन, धरणे आंदोलन, मोर्चा असे वेगवेगळ्या प्रकारची आंदोलनं या ठिकाणी जुनी पेन्शन संघटनेसाठी मिळण्यासाठी चालू आहेत. शासनाला विनंती आहे की आपण या सर्व कर्मचाऱ्यांचा विचार करून या सर्व कर्मचाऱ्यांना या ठिकाणी जुनी पेन्शन लागू करण्यासंदर्भामध्ये एक सर्वोदयपूर्वक विचार व्हावा. कारण शासनाच्या सर्व ज्या लाभार्थी योजना आहेत या सर्वसामान्य तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं काम करणारी ही जी यंत्रणा आहे, हीच यंत्रणा जर कोलमडली, हीच यंत्रणेला जर आधार राहिला नाही तर शासनाच्या योजना या निश्चितपणे कोलमडणार आहेत. आणि म्हणून या मागण्यांचा विचार करून, या कर्मचाऱ्यांचा विचार करून, यांच्या भविष्याचा विचार करून शासनाने या योजनेचा निश्चितपणे 100% विचार केला गेला पाहिजे. कारण मागच्या आंदोलनामध्ये या सर्व कर्मचारी समन्वय समितीने किंवा कर्मचारी संघटनांनी संपूर्ण राज्यभर जे आंदोलन छेडलं गेलेलं होतं यामध्ये राज्याची घडी विस्कटलेली होती आणि पुन्हा एकदा हे आंदोलन उफाळून येऊ नये म्हणून या संघटनांच्या वतीनं मी सर्व आमच्या महाराष्ट्र राज्य मान्य खाजगी प्राथमिक शिक्षक महासंघ आणि सर्व कर्मचारी समन्वय समितीच्या वतीने या ठिकाणी शासनाला विनंती करतो की आपण ही जुनी पेन्शन योजना निश्चितपणे या ठिकाणी लागू करावी, असंच मी या ठिकाणी शासनाला विनंती करतो. धन्यवाद.
यावेळी कार्याध्यक्ष अन्सार शेख, शहराध्यक्ष सुभाष येवले, सचिव अतुल सारसर, नंदकुमार हंबर्डे आदी उपस्थित होते. Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahmednagar.